मोदींचा राजकीय प्रवास म्हणजे अग्निपथ, ते जे बोलतात तेच करतात, एकनाथ शिंदेंची स्तुतीसुमनं. नरेंद्र मोदींचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास म्हणजे हरिवंशराय बच्चन यांच्या अग्निपथ कवितेप्रमाणे असून ते जे बोलतात ते करतात अशी स्तुतीसुमनं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उधळली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा करिश्मा असा आहे की आपण आता कल्याण, ठाणे आणि भिवंडी या तीनही जागा जिंकतोय असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की वाराणसीमधील जनता ही मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी किती आतुर झाली आहे याचा आम्हाला अभिमान आहे. वाराणसीमध्ये त्यांची लोकप्रियता पाहिली आणि त्या ठिकाणी उपस्थित राहण्याचं भाग्य मिळाल्याचा अभिमानसुद्धा वाटला. मोदींना ज्या ज्यावेळी भेटतो त्या त्यावेळी हरिवंशराय बच्चन यांच्या अग्निपथ कवितेची आठवण येते असं एकनाथ शिंदे म्हणाले. ते म्हणाले की मोदींच्या चेहऱ्यावर मी कधीही थकवा आणि उदासी पाहिली नाही. त्यांची राजकीय प्रवास हा अग्निपथ कवितेप्रमाणे आहे. दोन हजार चौदा पूर्वी एकदाही कोणताही पंतप्रधान कल्याणमध्ये आला नव्हता. मोदी मात्र तीन वेळा कल्याणमध्ये आले. भिवंडी, ठाणे आणि कल्याण आपण जिंकलोय.
देशाचं भवितव्य घडवणारी आहे, ही राष्ट्राचं भवितव्य घडवणारी आहे, ही राष्ट्र घडवणारी आहे, देशाचा विकास घडवणारी आहे, देशाची प्रगती घडवणारी आहे. आणि फिर एक बार मोदी सरकार आणणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारी ही निवडणूक. त्यामुळे कपिल पाटलांना मत म्हणजे मोदीजींना मत, डॉक्टर श्रीकांतला मत म्हणजे मोदीजींना मत. आणि म्हणून देशात सर्वत्र मोदी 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 हा गजर ऐकू येतोय. पण भरकटलेले विरोधी पक्ष रोज मोदीजींच्या नावाने शिव्याशाप देतात, त्यांना टार्गेट करतात. पर देश देख रहा है, पर देश देख रहा है, एक अकेला मोदी कितनों को भारी पड़ रहा है, ये देश देख रहा है. प्राण जाए पर वचन न जाए, ये मोदीजींची ओळख है. उन्होंने एक बार कह दिया तो कह दिया. उन्होंने कहा तीनशे सत्तर कलम हटाऊंगा, हटवलं की नाही? ते म्हणाले या देशात राम मंदिर बांधणार, बनवलं की नाही? आणि म्हणून जो वो कहते हैं वो करते हैं, उसको मोदी कहते हैं.
देशाला महासत्ता करण्याचं स्वप्न ते पूर्ण करणार म्हणजे करणार, हा विश्वास आणि ही मोदी गॅरंटी आहे. आणि म्हणून विरोधकांच्या प्रत्येक भाषणात मोदीजींवर टीका टिप्पणी असते. मोदीजी प्रत्येक सभेत भारताच्या उज्ज्वल भविष्याचं विजन सांगतात, विजन मांडतात. देश कसा पुढे न्यायचा आहे, देशाची प्रगती कशी करायची आहे, सेवा, समर्पण आणि गरीब कल्याणासाठी काम करणारे नरेंद्र मोदी, भारताला विकासाची नवी दिशा देणारे नरेंद्र मोदी, दहशतवाद्यांच्या आतंकवाद्यांच्या मुसक्या बांधणारे नरेंद्र मोदी, भ्रष्टाचाराचा खात्मा करणारे नरेंद्र मोदी, देशाला महासत्तेकडे घेऊन जाणारे नरेंद्र मोदी, देशातील एकशे चाळीस कोटी जनतेला आपलं कुटुंब, आपला परिवार मानणारे नरेंद्र मोदी, महिलांना आत्मसन्मान आणि आत्मनिर्भर करणारे नरेंद्र मोदी, तरुणांच्या हाताला.
Bureau report, S B N Marathi, Kalyan.